आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब. गाई गोठ्यासाठी मिळणार दोन लाख रुपये अनुदान, असा करा अर्ज. गाय गोठा बांधण्यासाठी मिळणार दोन लाख रुपये अनुदान. मी आत्तापर्यंत आपण साऱ्या योजना पाहिलेल्या आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागासाठी खूप योजना आहेत, खूप अनुदान आहेत. आज गोधन जपण्यासाठी आपल्या गायीसाठी आज योजना घेऊन आले आहेत, गोमातेसाठी आज योजना घेऊन आले आहेत. आज आपण या योजनेची सुरुवात करणार आहोत, जिचं नाव आहे गाय गोठा अनुदान योजना. गाय गोठ्यासाठी मिळणार दोन लाख रुपये अनुदान. गाय गोठा अनुदान योजना महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांचा गोठा बांधण्यासाठी अनुदान स्वरूपात आर्थिक सहाय्य करण्यात येते. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत अत्यंत सोपी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे अर्जदाराला जिल्हा कार्यालयात फेऱ्या मारण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोघांची बचत होईल. या योजनेअंतर्गत मिळणारे अनुदानाचे जे पैसे आहेत ते थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. डी बी टीच्या सहाय्याने बँक खात्यामध्ये ते जमा होणार आहे. गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत आपल्या राज्यातील म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी शेड बांधण्यासाठी आर्थिक अनुदान देण्यात येते. आपल्या राज्यात प्रत्येक शेतकऱ्यांकडे किंवा पंच्याहत्तर टक्के ग्रामीण भागातील लोक आहेत ज्यांच्याकडे गाई, म्हशी, शेळ्या असे खूप प्राणी आणि पक्षी आहेत, पण त्यांना राहण्यासाठी ठिकाण आहे, पाळण्यासाठी अवेलेबल नाही. आपल्या बांधवांकडे या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या या पक्क्या स्वरूपाचा गोतावळा बांधण्यासाठी अनुदान दिले जाणार आहे. प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.